वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती म्हणजे अमरावती विभागातील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. सध्या थकीत वेतनाचा प्रश्न फारच ऐरणीवर आहे. म्हणजे अंशतः अनुदानितचं मागील काही वर्षातलं थकीत वेतन, कुण्या कर्मचाऱ्याची बदली एका शाळेतून दुसऱ्या शाळेत झाली त्या काळातलं थकीत वेतन, कोणाची मेडिकल बिलं, कोणाचा जी पी एफचा परतावा ना परतावा, कोणाचे वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीची फरकाची देयकं, ही थकीत वेतनं बऱ्याच प्रमाणात प्रलंबित आहेत. मी मागील वर्षी मार्च महिन्यात आढावा घेतला होता. प्रत्येक पे युनिटचं कॅल्क्युलेशन करून सात हजार दोनशे त्रेसष्ट थकीत देयकं होती. त्यापैकी सतराशे दहा देयकांना मी स्वतः शासन स्तर, संचालक स्तर आणि उपसंचालक स्तर या स्तरावरून प्रशासकीय मान्यता दिली होती. आता प्रशासकीय मान्यता दिली म्हणजे बिलं निघाले असं होत नाही. मी प्रशासकीय मान्यता मिळवून दिली, तशी पत्र पाठवली, पण त्यानंतर ती पे युनिटला द्यावी लागतात, ट्रेझरीला द्यावी लागतात, ट्रेझरीने ती मंजूर करावी लागतात. आता ही स्टेज सर्व त्या बिलांची झाली असेल तर तुम्हाला रक्कम मिळाली असेल, पण ती जर झाली नसेल तर अद्यापही आपण जी नेहमी घाई करतो की मार्चमध्येच थकीत काढले पाहिजे असं नाही. चार जून नंतर मी प्रत्येक पे युनिटला भेट देणार आहे. त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्याला मी एस एम एस करणार आहे, मेसेज करणार आहे की या तारखेला मी पे युनिटला येतोय. त्या तारखेला पे युनिटला जे थकीत आहे त्याचा आढावा मी घेणार. तुमच्याकडे जे थकीत देयक आहे पे युनिटला सादर केलेलं असो अथवा नसो, आपला शाळेतला एक प्रतिनिधी त्यावेळेस पाठवा आणि मला तुमच्याकडचं जे थकीत आहे त्याची माहिती मिळू द्या. ते जर ट्रेझरीला असेल तर ठीक, ते जर पे युनिटला असेल तर ठीक, नाही तर पे युनिटला आपल्याला सगळे बिलं पुन्हा एक वेळा टाकायची आहे. प्रत्येक पे युनिटला थकीतला लागणारी रक्कम आणि नियमित वेतनाला लागणारी रक्कम याचं नीट कॅल्क्युलेशन करून महाराष्ट्राचं लेखानुदान झालं आहे, बजेट जूनमध्ये आहे, त्याचं नीट कॅल्क्युलेशन करून मी त्या रकमेची मागणी घेऊन तुम्हाला या दोन महिन्यात ही थकीत वेतनं काढून देणार आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.